सोनिया गांधींसह इतर अनेक लोक तुरुंगात जाणार असल्याचा मोठा गौप्यस्फोट प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. वंचितचं कुणीही तुरुंगात जाणार नसल्याचंही त्यांनी अमरावतीमधील वंचितच्या सभेतून जाहीर केलंय. तर महाविकास आघाडीला दोन वर्ष झाली पण अजूनही जागा वाटप ठरलं नसल्याचा घणाघात त्यांनी केलाय. महाविकास आघाडीला खरंच मोदींना हरवायचं आहे का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. आमचा निर्णय घ्या, अन्यथा आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढवू असा इशाराही त्यांनी महाविकास आघाडीला दिलाय.
पण बेट्यानो, एक लक्षात घ्या, वंचित आघाडीपैकी एकही जेलमध्ये जाणार नाही. जेलमध्ये सोनिया गांधी पासून इतर जण जाणार आहेत. Congress, राष्ट्रवादी, शिवसेना दोन वर्ष झाली पण स्वतःमध्ये अठ्ठेचाळीस जागा वाटून घेता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मला राहून राहून शंका येते की यांना खरंच मोदीला हरवायचं आहे का आणि बीजेपीला हरवायचं आहे का, हा त्याच्यातला असणारा प्रश्न आहे.